नमस्कार मंडळी, Classic Kalakariमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही गावी आहोत आणि कोकणात गावी सगळ्यांच्या घरी सर्रास सकाळचा नाश्ता म्हणून घावणे आणि चहा असतो. तर आज आमच्याही घरी घावणे बनवण्याचा बेत आहे. तर चला आपण व्हिडिओ पाहूया. तर मंडळी, घावणे बनवण्यासाठी जुने तांदूळच लागतात आणि ते जुनेच घ्या, कारण नवीन घेऊ नका. साधारण 1 वर्ष जुने म्हणजे तुमच्या साठवणीतले तांदूळ असतील तर उत्तम. नवीन तांदूळ यासाठी घेऊ नका कारण नवीन तांदूळाने घावणे चिकट होतात. तुम्ही इथे बासमती, इंद्रायणी हे तांदूळ घेऊ नका कारण ते चिकट असतात. तुमच्या नेहमीच्या ठेवणीतले तांदूळ घ्या. सगळ्यात बेस्ट म्हणजे तर राशनचे तांदूळ असतात. कोकणात भात शेती केली जाते, त्यामुळे शक्यतो घरचे तांदूळच घावणे बनवण्यासाठी वापरले जातात. तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली रात्रभर किंवा दिवसभर वाळवले आणि व्यवस्थित सुकवून बारीक दळून आणले तर ते पीठ साधारण महिनाभर तुम्ही घावणे बनवण्यासाठी वापरू शकता. घावणे बनवण्यासाठी आपल्याला रोजचे घरातले साहित्य लागते, जसे की पाणी, मीठ, तांदूळ इत्यादी. तर आम्ही नेहमी रात्री तांदूळ भिजत घालून सकाळी मिक्सरमधून बारीक फिरवून घेतो. ओले असल्याने छान मऊसूत बारीक दळले जातात आणि नंतर त्यात मीठ, पाणी घालून खूप पातळ पण नाही किंवा जाडसर पण नाही असे मिश्रण करून घेतो. मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्यानुसार मिश्रण करून घ्यायचे. आंबोळ्या बनवण्यासाठी, घावणे बनवण्यासाठी भिड्याचा तवा कोकणात प्रत्येकाच्या घरी असतो आणि त्यावर बनवलेले पदार्थ एकदम चविष्ट लागतात. घावण बनवताना भिड्याच्या तव्याखाली आम्ही एक तव्याच्या आकाराची छोटी ॲल्युमिनियमची डिश ठेवली आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर म्हणजेच मध्यम फ्लेमवर भिड्याचा तवा गरम करायचा. त्यावर केळ्याच्या सोपाने तेलात बुडवून तेल पसरवून घ्यायचे. केळ्याचं सोप जे गावी सहज मिळतं पण शहरात मिळत नाही, त्याला ऑप्शन म्हणून कांदा अर्धा कट करून तेलात बुडवून त्याने तेल तव्यावर पसरवून तुम्ही घेऊ शकता. तेल पसरवून घेतल्यावर तांदूळ पाण्याचं जे आपण मिश्रण केलं आहे ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि ते त्या तव्यावर समप्रमाणात पातळ घालून घ्यायचं आणि साधारण 1 मिनिटभर ते सगळं मिश्रण पसरवून झाल्यावर झाकून ठेवायचं आणि नंतर 1 मिनिटानंतर ते झाकण काढून अर्धा मिनिटं आपण तसंच थांबायचं, कारण घावण्याच्या कडा सुटायला लागल्यावरच पलित्याने त्या सगळ्या बाजूने सोडवून घ्यायच्या आणि घावण काढून घ्यायचं. आणि तो काढून झाल्यावर सुद्धा थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचा. थंड झाल्यावर त्याची घडी करून ठेवायची. थंड झाल्यावर घावणाची घडी का घालायची, कारण जर गरम गरम तुम्ही तो घडी घालून ठेवला तर तो चिटकू शकतो, जास्त चिकट होतो. जरा थंड झाल्यावर तो मोकळा राहतो.
आता पुन्हा एकदा सगळं नीट बघून घ्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि पाहत राहा Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.